प्रभाग क्रमांक नऊ.
कसं वाटतं एकंदरीत election चं वातावरण?
चांगला आहे.
अच्छा, उमेदवार माहिती आहे आपल्या इथले?
हो.
कोण कोण आहेत?
भाजपकडून लवांना बालवडकर आहे.
काँग्रेस पण आहे, राष्ट्रवादी पण आहे, मनसे पण आहेत, सगळीकडे बलाढ्य पार्टीचे लोक आहेत.
राष्ट्रवादी पण आहे, राष्ट्रवादी पण आहे. हो.
एकंदरीत कसं वातावरण पाहता तुम्ही इथलं?
भाजपसाठी अनुकूल आहे सध्या तरी वातावरण.
म्हणजे पॅनल येईल का ठराविक लोक येतील?
पॅनल टू पॅनल येईल ते, कारण लव्हाणाचं तसं कामच आहे बालेवाडी प्रभाग नऊ.
म्हणजे पॅनल समस्या, म्हणजे काय काम आहे? जसे जसे मेट्रो येणार आहे, रोडची कामं आहेत,
पूर्ण त्यांनी गेली आता आठ दहा वर्ष भाजपचा कार्यकर्ता म्हणून त्यांनी सर्व काही कामं आजपर्यंत केलेले आहेत. लव्हाणाचे सामाजिक उपक्रम भरपूर आहेत. रक्तदान शिबिर म्हणा, महाआरोग्य शिबिर म्हणा, म्हणजे धार्मिक म्हणताना पादुका स्पर्श म्हणून त्यांनी एक मध्यंतरी कार्यक्रम घेतला. अशा असंख्य गोष्टी आहेत सांगण्यासारख्या अण्णा संदर्भात. चांगलं आहे कार्य त्यांचं अण्णाचं.
यावेळेस bjp ला समर्थन चांगले भेटले.
हो, bjp ला सगळ्या प्रभागामध्ये जे सात गाव आहेत सगळे अण्णाला bjp लीड देणार.
प्रभाग क्रमांक नऊ.
एकंदरीत election चं वातावरण आहे, माहिती उमेदवार कोण कोण आहेत?
हो, बालवडकर फॅमिली आहे, पुन्हा रोहिणीताई चिमटे आहेत, गणेश कळमकर आहेत.
कोण कोण आहेत? पक्ष पण खूप खूप सारे पक्ष आहेत तुमच्या प्रभागामध्ये.
हो, खूप सारे राष्ट्रवादी आहे, पुन्हा तिथून इथं, अं, शिवसेना आहे, bjp आहे.
ठीक आहे, एकंदरीत कसं वातावरण वाटतं या प्रभागात?
वातावरण काय नाही, परत एकदा bjp च येईल असं वाटतंय.
अच्छा, काय काम bjp ची कामं आहेत असे?
bjp चे खूप सारी कामं आहेत की जसं की रस्त्याचे कामं, मेट्रो, अशी भरपूर सारी कामं आहेत त्यांची.
म्हणजे पुन्हा bjp सरकारलाच मला लागतं.
हो, येणार.
मग पॅनल लागेल का इंडिव्हिज्युअल लागेल?
नाही नाही, पॅनेल लागणार, लहू अण्णा बालवडकर यांचा पॅनेल लागणार.
क्रमांक नऊ मध्ये आहे.
अच्छा, election चं वातावरण लागलंय, काय कसं बघता याकडे?
आता election चा वातावरण लागलेलं आहे, पण खूप खूप प्रचंडाने तरी आता या भागामध्ये तर लवांना असल्याशिवाय पर्याय नाही आहे, कारण हा लवांना खूप पहिल्यापासून काम करत आलेले आहेत त्यांनी. हा छोटा ना छोटा कार्यकर्ता हा त्यांच्या माग आहे. छोटा गरीब घराण्यापासून तो, तो माणूस त्यांच्या माग आहे.
तुम्हाला वाटतं इथं परत bjp सरकार येणार?
bjp ची सत्ता येणार, कारण वरती मोदी आहेत, फडणवीस साहेब आहेत, प्लस पुण्यात पण bjp चेच आहेत, कारण भरपूर कार्यकर्ते आहेत, पण bjp चा सत्ता शंभर टक्के बसणार म्हणजे बसणार. आणि या नऊ आपलं वार्ड क्रमांक नऊ मध्ये चारही सगळे उमेदवार शंभर टक्के निवडून यावं अशी माझी विनंती आहे आणि शंभर टक्के निवडून यावं.
ते बालेवाडीमध्ये वातावरण
वातावरण चांगलं आहे.
एवढं एवढं एवढंच वाटतं की चिखलफेक जे करतात ना इतर कुणी, ते चिखलफेक न करता आपल्या कामाची पावती द्यावी.
कोण कोण तिकडे करतो, म्हणजे कोणावरती करते कोण?
नाही, तसं मी काय सांगू शकत नाही, पण असं काही काही ठिकाणी दिसतंय, म्हणजे पेपरमध्ये जे येते ते मी सांगतोय.
अच्छा अच्छा.
हे आपल्याच वॉर्डातलं असं नाहीये, इतर ह्याच्यातलं सुद्धा अशीच परिस्थिती आहे.
तर एकंदरीत काय वाटतं election?
आप
खूप मोठे पक्ष bjp आहे, राष्ट्रवादी आहे, शिवसेना आहे, मनसे आहे, लढत कशी होईल या ठिकाणी?
हा नाही, लढत होईल याचं काही नाही, पण bjp शिवाय पर्याय नाही आहे.
अच्छा, म्हणजे पॅनल येईल का काही ठराविक लोक येतील?
हे कारण काय माहिती हा
फक्त पॅनल येईल का ठराविक लोक येतील? म्हणजे बालवडकर येतील का पॅनल येईल?
नाही, कम्प्लीट म्हणजे bjp सत्ता येणार परत, म्हणजे पॅनल bjp असणार आहे कॉर्पोरेशनमध्ये.
खरं.
नऊ नऊ वॉर्ड क्रमांक.
अच्छा, election चं वातावरण आहे, कसं वाटतं या वातावरणामध्ये?
वातावरण बरं वाटतं जरा.
उमेदवार माहिती आहे आपल्याला?
हो, आहे, आपले दोन उमेदवार आहेत बालवडकरच.
अच्छा, पॅनल बरोबर राष्ट्रवादी आहे, काँग्रेस आहे, राष्ट्र bjp आहे.
राष्ट्रवादी आहे, bjp आहे आणि अं, आहेत काँग्रेस आहे.
कुणाचं वातावरण स्ट्रॉंग वाटतं इथे?
लवांनाच bjp.
म्हणजे bjp. कशामुळे, काय कारण त्यांचं?
त्यांची कामं व्यवस्थित आहेत, सपोर्ट आहे त्यांची कामं.
अच्छा, काय काय कामं केले तिथे?
हे पाणी वगैरे, मेट्रोचे कामं हे सगळे, हे सगळे कामं त्यांच्या व्यवस्थित आहे एकदम चांगलं.
अच्छा अच्छा, म्हणजे मेट्रो येते ते, त्यामुळे तुम्हाला ते वाटतं मग यावेळेस पुन्हा bjp पॅनल लागेल असं मला वाटतंय.
हो, bjp.
नऊ.
अच्छा, तिथं पक्ष उभा आहेत, माहिती आहे कोणते पक्ष आहेत?
माहीत आहेत ना, बी जे पीचे आहेत, राष्ट्रवादी आहेत, काँग्रेसचे पण आहेत, शिवसेनेचे पण आहेत.
कोणकोणते आहेत? कसं वाटतंय एकंदरीत वातावरण?
सध्या तर वातावरण सांगायचं म्हणलं तर राष्ट्र राष्ट्रवादीच का वातावरण.
अच्छा, कोण राष्ट्रवादी, कोण वाटतंय दमदार उमेदवार?
दमदार सध्या तर अमोल भैया बालवडकरच.
कामं केले,
भरपूर कामं केली
काय त्यांची काम आहेत, असं काय त्यांनी दाखवलेलं?
त्यांचं. निर्मल मिशन आहे, पाण्याची त्यांनी प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेले आहेत. आणखी भरपूर कामं सांगायची म्हणलं तर भरपूर कामं आहेत त्यांची.
म्हणजे अमोल भैया निवडून येतील.
हो, शंभर टक्के.
नऊ नंबर
अच्छा, म्हणजे बालेवाडीत काय वाटतं वातावरण एकंदरीत?
बालेवाडी. कैची बायाची देतो देतो म्हणून बैमानी केली आणि दीड तासात न- नाही म्हणून तुला युनिफॉर्म देतो म्हणून नकार केला.
अच्छा,
त्या टायमाला अजितदादाचा फोन आला. अजितदादा म्हणले ये, वेळ कमी आहे आपल्याला, तुला युनिफॉर्म देतो एवढं म्हणले. बस.
म्हणजे अमोल भैया.
अमोल भैया ये म्हणले, तू कामाचा माणूस आहे तू म्हणून.
अच्छा, अच्छा, नंतर नवीन पक्ष कोणता म्हणजे आता?
हा,
म्हणजे घड्याळ, म्हणजे या भागात घड्याळ येईल पूर्ण पॅनल का अमोल भैया?
आता घड्याळ. हा, घड्याळ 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 सगळे पॅनेल ओके.